80, एक दोन, हा? तो 81, 1700, एक दोन, 1701. हा, नाही. एक दोन.
आता हे पुरुष पुढं कसं काय करायचं काय? ए जादू आणि एक नमुना काढून दे यार.
दोन आहे ना? दोन आहे का?
दोन आहे का?
दोन लाख चाल. हे हा शाळेचा भाऊ घेणार चाल. भाऊ घे, दाखव तो. संदीप भाऊला माहित होतं, नाही, अजून चालू आहे. नाही नाही, आता त्याला मी शब्दाला पक्का.
पक्का ओके.
चला, दोन ला 1701.
दोन लाख.
1701. एक दोन, 1702, 17 2,
दोन एक. बोल ना.
17 3, एक दोन, 1703 रुपये तीन आहे, 17 3.
दादा, काय भाव गेली सर मका?
1703 रुपये.
1703. कुठले तुम्ही? निमगामाळ. किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले?
काढून काल काय ना.
काल काढले, आज आणले. एक नंबर.
तुला भेटायचं होतं राव, भेटते भेटते राहून गेला अर्धे वाटून पण आला तुम्ही.
नाही नाही, हा.
तो व्हिडिओ पाहतो बरं का मी पण.
धन्यवाद धन्यवाद, असंच सपोर्ट राहून द्या.
फॉलो आहे तुला आपल्याला.
बस बस. भाव गेला दादा मका?
1473.
हा.
1473.
1473. किती दिवस झाले मका काढून?
5-6 दिवस.
5-6 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं?
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्टा 751. काय भाव गेली काका मका?
1462 गेले.
1462. किती दिवस झाले मका काढून?
कालच काढली.
काल काढले, आज आणले. बोल, बियाणं कुठलं होतं?
बियाणं ते पायनवर मध्ये आहे बरं का.
भाव गेली काका मका? 1496. कुठले तुम्ही? हॉटेल. किती बाकी आहे अजून मका? किती बाकी आहे अजून?
कोणते बसणार असेल?
हा.
15.
16 25, 40, 40, 51, 60, 61, 1670, 1670.
झाले?
1670, 1670.
किती झाले? बरं नाही का?
71, 72, 73, 74, 75, 76, 76, 176, 76.
75.
काय भाव गेले दादा मका? 1676. कुठले तुम्ही? बाराळा. किती दिवस झाले मका काढून? 9 दिवस. बियाणं कुठलं होतं? बियाणं कुठलं आहे?
आणि ते
काका मका 1701. कुठले तुम्ही?
खैरगाव.
खैरगाव. आणि किती दिवस झाले मका काढून?
4 दिवस.
4 दिवस. चांगले. काका, काय भाव गेली मका?
मका गेली ना 1500.
1500. कुठले तुम्ही?
कुसूर.
कुसूर. किती दिवस झाले मका काढून?
सगळ्याकडून मला 15 दिवस झाले.
15 दिवस. काय अपेक्षा होती तुमची?
गेली पाहिजे होत 2000 पर्यंत.
मग आता परवडली का मका?
नाही हो, कशाची कमी?
हा.
नाही परवडली.
एकरी एकरी खर्च किती आला?
एकरी खर्च विचार केला तर झाला 40,000 रुपये.
आणि एकरी मध्ये किती झाले? आवरेज किती दिला?
गेले 35 पोते, 32 33.
काय भेटणार आहे आता?
काहीच नाही भेटणार.
खर्च नाही भेटणार आहे.
काहीच नाही भेटणार.
काय भाव गेली काका मका?
व्हिडिओ बनवतात.
हा.
2 मिनिटं बंद करा.
गेली काका मका 1518. कुठले तुम्ही? कुसमडी. किती दिवस झाले मका काढून? 8 दिवस. काय अपेक्षा होती तुमची? काय अपेक्षा होती? काय भाव जायला पण होती?
आपण शेण काय आता 1600 भाव द्या.
भाव नाही काय घेऊन. काय भाव गेले दादा मका?
1400.
1421. चांगली गेली मग. तुमची काय अपेक्षा होती? काय भाव जायला पण?
बरी कारण
खराब झाली होती बरोबर. बरी गेली 1400. काय भाव गेली?
1653 रुपये.
1653. कुठले तुम्ही?
धानोरा.
धानोरा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. बियाणं कुठलं होतं?
याचं माईकोचं.
काय अपेक्षा होती तुमची?
17, 17.5, 17 पर्यंत.
1651 गेली. बर.
रेटच कमी होईल 200 रुपये.
हा, ते आहे हो. बाहेर काय 1300 1200 चालू आहे. आपल्या इकडे मार्केट बरं आहे जरा.
हा, निलावमध्ये परवडत थोडा.
हा.
50 रुपयांनी बोली केली तर मग वाढून जात.
हा.
भाव भरून कमी जात.
मग काय.
हा.
ते मका 1576. कुठले तुम्ही? धानोरा. किती दिवस झाले मका काढून? काढलं. बियाणं कुठलं होतं?
मला नाही सांगतो सगळं.
23.
64, 65, 66, 64, 2,
हजारो दिवाने. म्हणून वाढून घ्यावं लागेल.
68, 70,
75,
इकडे 75, 1676, 1677, 1680, 1681, 80, 1683, 84, 86, 87, 88, एकोणनव्वद 90 तर नाही.
बरोबर का? 1700 रुपये.
एक दोन बरं 17.5 1 रुपया.
करू नाही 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 कोणाच केलं त्यांनी?
एक दोन नाही, तिकडे गेलो.
नाही, पाटील ते गेले.
1700 या.
प्रेम दाखवून दिलं होतो.
नाही अरे, काही नाही असं.
17
दिला होते ना दोन.
एक दोन 17 दोन एक दोन 1702 रुपये केस.
तुला प्रेम नाही रे काका.
गेली माका. हो काका, काय भाव गेली माका? काय भाव गेली माका?
1655 गेली.
1655. कुठले तुम्ही?
अं?
कुठले?
दामोडा.
नामोडा. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून जवळ 10-12 दिवस झाले.
12 दिवस. काय अपेक्षा आहे तुमची?
अं?
अपेक्षा काय होती?
अपेक्षा 1700 पर्यंत जायला पाहिजे होती बुवा.
नाही, गेली तरी 1655 गेली म्हटलं, बरी गेली.
1655 गेली.
बरी गेली.
अं? म्हणजे मका भरपूर वाढलेली आहे.
हा.
एकदम खळखळ वाजती. वाढवून मका आहे ना.
हा, ॲडव्हान्स 751. काय भाव गेली माका?
1702 रुपये.
1702. कुठले तुम्ही?
दामोडा.
नामोडा. किती दिवस झाले माका काढून?
8-10 दिवस.
8-10 दिवस. बियाणं कुठलं होतं?
741.
741 गेली.
4400.
4400. कुठले तुम्ही?
गणेशपूर सखी.
गणेशपूर सुंटी.
हो.
भेटला का मनासारखा भाव? तुम्हाला काय अपेक्षा होती?
भेटलाच म्हणायचं, आता खुश राहायचं कसं तर मग काय करत नाही इलाज आमच्या.
अरे, किती एकर मध्ये लागली तुम्ही?
1.5 एकर.
1.5 एकर. खर्च किती झालाय 1.5 एकरला?
आता काय आपण सगळे एकत्र राहतो ना, एवढा हिशोब नाही काढतो. मग काय बेकार राहता, त्याच्यामुळे एवढा हिशोब नाही धरते आम्ही.
हा, बरोबर. का?
हो, काय नाही, अवघड 1550 गेली.
नमस्कार.
15 दिवस वाळवली मका.
1550.
15 दिवस वाळून जर 1550 भेटत असेल तर खूप अवघड आहे ना हो. खर्च कसा करायचा?
काय झालं?
कालपासून मुलगा ऍडमिट आहे गायकवाड तिथं. आज याच्यामध्ये बिल तरी भरलं जाईल का त्याचं 1550 मध्ये? मी 4 महिने सांभाळलंय त्या मकाला, काहीच परवडत नाही.
बरोबर.
आता दुसऱ्या पिकाच उभं करायचं, खादीच्या भाव खूप वाढून गेले. काहीतरी जगणं म्हणून जगणं. शेतकऱ्याला हे सरकार आत्महत्येला प्रवृत्त करताय भविष्यात. नक्षलवादी जे तयार होतात दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ते हेच कारण असेल कदाचित.
हा. मुलाला काय झालं आता तुमच्या?
मला काल पहाटे झटका आला होता, तर गायकवाड ऍडमिट केलंय त्याला. आज फी भरायसाठी काय काय मका आणावं लागली. खळ्यावर वाळत होती, 15 दिवसापासून वाळत होती मका. त्याला डॉक्टरने आता कोर्स सांगितलाय. तर मग इतक्या समस्या असताना बरं शेतकऱ्याला कोणी मेडिक्लेम देत नाही, काही नाही. सगळी परिस्थिती शेतकरी सगळं चालू पिकावरती अवलंबून आहे.
नाही, चालू पिकावरती बरोबर आहे.
असं नाही का मेडिक्लेम भेटलाय आणि काही गोष्टी भेटलाय.
सरकारने काहीतरी याच्यावर निर्णय घेतला पाहिजे.
खूप शेतकऱ्याची परिस्थिती वाईट आहे. पण असं आहे का शेती नाही करणार तर करणार काय? मी स्वतः ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे, पण तरी शेती करावी लागली. चूक झाली शेती केली मी. पुढच्या पिढी शेती करून देणार नाही.
1530.
1530. कुठले तुम्ही?
पिंपरी.
पिंपरी. किती दिवस झाले मका काढून?
काढली डायरेक्ट आणि
काढले, डायरेक्ट आणले. काय अपेक्षा आहेत तुमची? काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे 1600.
मग आता काय भाव गेले दादा मका?
1582.
1582. कुठले तुम्ही?
कसली.
कासले. किती दिवस झाले मका काढून?
काढून झाली 5 दिवस.
5-6 दिवस. काय अपेक्षा आहेत तुमची?
आता काय, अजून थोडेसे बाजार पाहिजे होते. गेल्या वर्षी 2000 2200 विकत होते, तर या वर्षी तर डायरेक्ट 1500 1600.
1500 1600, बरोबर आहे. परवडली का मका लावणी यंदा?
आता परवडली नाही, पण मग आता काय, जो भाव आहे तो तर घ्यावाच लागणार आहे.
घ्यावाच लागणार, बरोबर. काय भाव गेली माका?
1700ला 4 कमी.
1700ला 4 कमी. कुठले तुम्ही? कुसमडी. किती दिवस झाले माका काढून?
15 दिवस.
15 दिवस. परवडली का बाबा? काय अपेक्षा होती?
काय आपण झालीच झाली आता काय.
नाही.
हाताने काढले.
हाताने काढले?
हाताने काढले.
बापरे.
म्हणून काय आता काहीतरी आम्हाला भेटायला पाहिजे म्हणून काढले हाताला.
अरे बाप, हाताने काढली. मी तेच म्हटलं माका लय जबरदस्त दिसू राहिली.
मग हाताने काढली. कोणता आपण गरीब माणूस आहे, हाताने काढ.
परवडत नाही मशीनने काढायचा खर्च सुद्धा स्वतःना होईल काका माका.
1685.
1685. कुठले तुम्ही? विसापूर. अरे बाप, लय लांबून आले हो तुम्ही.
यावं लागेल तालुक्यात.
<laughs> विसापूर. काय अपेक्षा होती तुमची? काय भाव जाईल पाण्यात?
काय भाव? कालच्या पेक्षा बरी गेली आज.
हा, काल काय भाव गेली ती?
1485.
आज बरी गेली बा. 1685. काय भाव गेली काका माका?
1641 गेली.
1641. कुठले तुम्ही?
आम्ही कासलीचे.
कासली. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून तरी 8-10 दिवस झाले.
8-10 दिवस. काय अपेक्षा आहेत तुमची?
2000 रुपये जावं अशी अपेक्षा होती.
तर परवडला असतं.
हा, ते परवडत नाही खर्चाला बी.
बरोबर आहे. एकरी काय खर्च आलं?
एकरी खर्च काय आता जवळ 25,000 रुपये खर्च येतो, 25-30 हजार रुपये.
आणि आता एकरी मध्ये झाले किती?
हा, तरी घरचे साधन नाही म्हणून कमी येतो थोडा. बाहेरचं जर असलं काही राहायचं नाही ना या भावात.
काहीच नाही राहणार, बरोबर. काय भाव गेला दादा माका?
1600.
1661. कुठले तुम्ही? कुसमडी. किती दिवस झाले माका काढून?
4-5 दिवस झाले.
4-5 दिवस. काय अपेक्षा आहेत तुमची?
काय म्हणजे गेले ते कमीच राहणार आहे आपल्याला.
बरोबर.
1800च्या आसपास जायला पाहिजे.
1800च्या आसपास तर काय पुरलं असतं.
हा.
नाही तर आता काय आहे?
काय उरायचंय?
बरोबर.
काय भाव गेला दादा मका?
1482.
1482. कुठले तुम्ही?
पिंपळगावच्या.
पिंपळगाव त्याला. किती दिवस झाले मका काढून? 4 दिवस. बियाणं कुठलं होतं?
यानं 741.
741 साडवंटा.
ॲडव्हान्स.
काय अपेक्षा होती तुमची?
हा, अपेक्षा भरपूर आता तर काही परवडेबल नाही.
अपेक्षा काय होती तुमची अपेक्षा? परवडले की यंदा मका लावून?
नाही परवडली. कांद्याने जशी जिरवली तशी मका त्याच्यावर आहे. त्याच्यात कांद्याची चूक नाही, मकाची चूक नाही, सरकारचा सगळा भोंगळा कारभार.
चांगले. बरोबर. सरकारने काहीतरी घेत केलं पाहिजे याच्यात, नाही तर असं चालू राहिलं शेती बंद करावं लागेल साहेब.
केलं पाहिजे. नाही, शेतकऱ्याचं बियाची बॅग 2100 ते 2200 आणि मका जर 1400 1500 जाते तर मग परवडत नाही.
बरोबर. नाही बरोबर बरोबर.
आज लागते त्याला मजुरी लागते,
खाद मजुरी काढायचा खर्च,
वाहतूक.
वाहतूक. बरोबर.
1680, एक दोन 1687, एक दोन 1687 रुपये, 3 1687 पाणी रे पाणी.
हं? काय भाव गेली?
1687.
1687. कुठले तुम्ही?
साताळी.
साताळे. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस झाले.
15 एक दिवस.
10 दिवस वाढले नाही.
9 दिवस पडले.
क्वालिटी.
काय म्हटले?
याच्या आधी 1530 1540 गेले होते.
हा,
आज 1687.
चांगला भाव घेतला.
चांगला भाव. तर भाव कमीच आहे.
बाहेर तरी कमी आहे भाव.
शासनाने काय आहे, अनुदान दिलं, परंतु शासनाने जी मका आयात केली त्याच्यामुळे काय झालं, हा मकाचा भाव कमी झाला.
हा हा
लोकांना जे पैसे मिळाले कोणते शासकीय अनुदान, आणि नुकसान काही झाले नाही. ऑनलाईन तर 80% 70% जिल्हे दाखवताय, त्यात ऑलरेडी नुकसान कमी झाले, त्याच्यामुळे हा फटका बसलाय.
हा,
नाहीतर शासनाने तो निधी न देता 2400 रुपये हमी भावाने जर घेतले असते शेतकऱ्यांचा फायदा झाला असता.
बरोबर.
आणि शासनाला दोष देण्यात मजा नाही. शेतकऱ्यांना ते 2-2 4-4 10-10 20 हजार द्यायला हे वाटलं, परंतु त्याची तकलीफ त्याचा त्रास आम्हाला होणार ना. 500 क्विंटल मका म्हणलो 3.5 लाख रुपये माझा लॉस झाला. 1 लाख रुपये शासनाकडून मला मिळाली मग मदत, तर ती मदत काहीच कामाची नाही ना. आता माझी जवळ 500 क्विंटल मका, 900 क्विंटलनी म्हणजे 900 रुपये क्विंटलनी 500 गुणे 900 करा, किती लॉस जातो माझा?
बाबा 1 लाख रुपये भेटले
1 लाख रुपये. हो, 10-10 हजार रुपये एक तर ते पण आले आणि हे पण पैसे आले, सगळ्या खात्यावर पैसे आले.
आले
तर मी 3 लाख रुपये लॉस मध्ये, 1 लाख ते नसते भेटले तरी चालले असतात.
ते एक. हा, 3 लाख लॉस नसल.
ते पण आभार त्यांनाच न्याय द्यायला पाहिजे होत.
बरोबर.
त्याच्यामुळे
त्याच्यामुळे या असं चालू आहे.
चालेल, काय नाही. धन्यवाद.
बरोबर बोलले काका तुम्ही पण एकदम.
खाली करा.
काका काय भाव गेली माका?
1728.
1728.
हा, नायगाव.
कुठले तुम्ही? नायगाव. किती दिवस झाले माका काढून?
परवा काढली.
परवा काढले, आज आणली. भेटला का मनासारखा भाव?
हा, चांगलं.
चांगला भाव भेटला.
हो.
आपल्या इकडे तरी चांगला भाव चालू आहे. बाकीच्या बाहेर 1200 1300 चालू आहे, बरोबर आहे की नाही? आपल्या इकडे चालू आहे जरा 1700 1600. हा, मार्केट चांगलं आहे आपलं.
चांगले.
गेली दादा माका?
1600 रुपये.
1600 रुपये. कुठले तुम्ही? चिचोंडी. किती दिवस झाले माका काढून? 10-12 दिवस. अय छोटो, काय नाव आहे तुझं?
नाव सांग रे.
अय अरे फळतो.
सांग ना. पटकन सांग लवकर.
इकडे लवकर चाल.
इकडे चाल. तू नाव सांग.
मका घेऊन आला ना तू?
ए.
काय दादा तू?
माता कोणा विचारू राहिली.
मका घेऊन आला ना तू इकडे?
काय तरी ऐक.